असलेल्या शालेय शालेय सार्वत्रिक निवडणुकीत मी शि शिस्तमंत्री या पदासाठी उमेदवारी करीत असून मला जास्तीत जास्त मताने निवडून द्यावे ही विनंती.
उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीत मी शिस्तमंत्री शिस्तमंत्री या पदाला पदासाठी उमेदवार उमेदवारी करत असून मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावी ही विनंती.
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा
जरा टी व्हीकडे बघते ना अगं.
ये चमन अपना वतन, आंखों से अपनी. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के. गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
बॅनर
है रात की सुगंध, भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव.
आणि.
मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
আমি ভারতবর্ষ, ভারত আমাতে, আমি শক্তি ধরি, শক্তি আমাতে।
मी भारत आहे, भारत माझ्यात आहे. मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान मतदान करण्या जाऊ चला भारतासाठी, भारतासाठी.
सत्यम भारत, शिवम भारत.
भक्ति भारत, शक्ति भारत.
रौनक बहार.
लोकशाही प्रधान देश आहे. येथे येथे लोकप्रतिनिधी म्हणून येथे लोकप्रतिनिधी जनतेच्या प्रत्यक्ष गुप्त मतदान पद्धतीने निवडून दिले जातात. तसेच आज आपल्या विद्यालयामध्ये देखील लोकशाही लोकशाही निवडणूक प्रक्रिया, लोकशाही मतदान प्रक्रिया या पद्धतीने प्रत्यक्ष गुप्त मतदान घेण्यात आले. हे मतदान मोबाईल ई व्ही एम ॲपद्वारे घेण्यात आले, ई व्ही एम मशीन ॲपद्वारे घेण्यात आले. या या मतदान प्रक्रियेने लोकशाही मतदान पद्धती सर्वांना समजली. हा अनुभव खूप आनंददायी होता आम्हा सर्वांसाठी.
நான் பாரதம், பாரதம் என்னுள்ளே, நான் சக்தியே, சக்தி என்னுள்ளே.
आम्हा सर्वांसाठी ही प्रक्रिया आम्हा सर्वांना ही प्रक्रिया समजली. यासाठी आपल्या विद्यालयाचे आपल्या विद्यालयाचे मुख्य मुख्याध्यापक गिरमकर सर, ज्येष्ठ शिक्षक सोमवंशी सर व पोळ सर, तसेच विभाग प्रमुख पाटील सर विभाग प्रमुख पाटील सर तसेच बांगर मॅडम आणि विभाग आणि लोंढे मामा या सर्वांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय कर्मवीर.
पदनाम पंतप्रधान. इयत्ता दहावी. आम्ही शालेय बाल संसदमधील नवनियुक्त मंत्रिमंडळ सर्वांना साक्ष ठेवून आम्ही नवनिर्वाचित शालेय मंत्रिमंडळ अशी शपथ घेतो की आम्ही शाळेतील आमच्या सर्व मित्र मैत्रिणींच्या शैक्षणिक प्रगतीसाठी, शाळेच्या विकासासाठी कटिबद्ध असू. शाळा ही आमची जबाबदारी असून शाळेच्या संपत्तीचे, भौतिक सुविधांचे रक्षण करणे हे आमचे आद्य कर्तव्य आहे. तसेच शाळेतील सर्व गुरुजनांचा आदर करून त्यांच्या आज्ञेचे निस निसंकोच पालन करू.
आम्ही आपल्या शाळेचे नाव सर्व क्षेत्रात उंचवण्याचा प्रयत्न करू. आम्ही त्यासाठी कटिबद्ध राहू. जय कर्म.